नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण दहा इंचाच्या बाहीचं कटिंग बघणार आहोत. हा ब्लाऊज आपण चाळीस साईजसाठी बाहीसाठी कटिंग करत आहोत. चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, त्याच्यासाठी कटिंग आहे. तर नेहमी काय होतं, कपड्यावरती कटिंग करताना घडी कितीची घ्यायची, फोल्ड किती ब करायचे, किती वेळेस कपडा फोल्ड करायचा आणि घडी कशी घ्यायची, बंद बाजू किती घ्यायच्या आणि बाही जोडताना कमी पडते, त्याच्यानंतर बाहीमध्ये जो आहे घोळ पडतो तो का पडतो, ते सारे प्रश्न आहेत ते या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहेत. व्यवस्थित आपण असा ह्याला आकार द्यायचा आहे आणि कटिंग करायचा आहे. तर बघा, इथं आपण कपडा जो आहे तो डबल फोल्ड आहे एकदा आणि परत त्यावरती डबल फोल्ड केलेला आहे, म्हणजे चार बाजू आपल्या आहेत आणि आपल्या साईडला जे आहे ती बंद बाजू आहे, पुढच्या बाजूला खुल्या बाजू आहेत, म्हणजे बंद बाजूवरती उंची टाकायची. पूर्ण जे चारही बंद बाजू आहेत म्हणजे चार वेळेस आपलं एकदा फोल्ड आणि डबल फोल्ड असं चार फोल्ड आपले तयार झा झालेले आहेत. म्हणजे दोन्ही साईडला आपली कटिंग आहे. तर अस्तरसाठी आपण कटिंग करत आहोत म्हणून अर्धा इंच अगोदर शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे अर्धा इंचावरती. अर्धा इंचावरती मार्किंग केल्याच्या नंतर आपण शिलाई मार्जिन आपण व्यवस्थित असं मार्क करून घ्यायचं आहे. बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर दीड इंच घ्या, अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच घ्या. आपण बिगर अस्तरसाठी करत आहोत म्हणून अस्तरसाठी करत आहोत म्हणून अर्धा इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता उंची घ्यायची आहे आपल्याला. उंची आहे ते आपली दहा इंच आहे, दहा इंच उंची घेतलेली आहे. तर बघा, आता आपण इकडच्याही साईडला दहा इंचावरती असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. दहा इंचाचा बॉक्स तयार केल्यानंतर आता आपण हा ब्लाऊज किती साईजचा बघायचा आहे, त्याच्यासाठी आपण रुंदी घ्यायची आहे, साईजनुसार रुंदी घ्यायची आहे. तर आपला हा ब्लाऊज चाळीस साईजसाठी आहे, तर बाहीची रुंदी हे आपण दहा इंच घेणार आहोत, म्हणजे छातीचा चौथा भाग येतो दहा इंच चाळीसचा. तर आपण रुंदी आहे ती छातीचा चौथा भाग घेत असतो. दहा इंचावरती आपण मार्क केलेला आहे आणि हे मार्क आहे ते आपण चौकोनी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण कॅप हाईट घ्यायची आहे. तर साडेसहा इंचाच्या पुढच्या ज्या बाही आहे त्याच्यासाठी आपण साडेतीन इंच कॅप हाईट घेत असतो. तर साडेतीन इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी साडेतीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथं खाली आपण दीड इंच घ्यायचं आहे आणि कॅप हाईट आहे खुल्या भागाकडे घ्यायचं, उंची बंद बाजूवरती घ्यायचं, हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. दीड इंचावरती मार्किंग करायचं, ते मार्क करायचं आहे. खालच्याही साईडला आपण दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या दीड इंचापासून त्या दीड इंचापर्यंत आपल्याला मार्किंग करून गोलाकार द्यायचा आहे. तर आकार देताना दीड इंचापासून बाहेरचा आकार द्यायचा आहे, दीड इंचापासून त्या दीड इंचाला पण जॉईन व्हायचं आहे.
आतल्या बाजूला जॉईन व्हायचा आहे, असा व्यवस्थित आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा आकार देताना आपण दीड इंचापासून दुसरा आकार दिला, पहिला आकार समोरचा आकार देताना एक इंचापासून सुरुवात करायची आहे. अगोदरचा जो आकार दीड इंचापासून दिला आणि दुसरा आकार देताना एक इंचापासून सुरू करायचे आहे. तिथून आपण व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बाही ट्राय करून बघा. आकार जे आहे ते व्यवस्थित येतात, बाहीमध्ये जे घोळ पडणार आहे ते घोळ पडत नाहीत, परफेक्ट बाही येते. त्याच्यानंतर आता आपण दंडघेर घ्यायचा आहे. तर आपला जो दंडघेर आहे तो ब्लाऊजच्या मापावरून घ्यायचा आहे. जितका तुमच्या ब्लाऊजचा असेल तितका तुम्ही दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आपला सहा इंच आहे, सहा इंचावरती मार्क करायचा आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि क्रॉसमध्ये मार्क करून घ्यायचा आहे. हे हा भाग दंडघेरचा आणि ते पुढचं जे आहे ते शिलाई मार्जिन आहे. तर आता तिथून पुढचं आहे ते कॅप हाईटपर्यंत क्रॉसमध्ये आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे वरचं जे आहे ते आपण नंतर कट करत असतो आणि हे जे आहे आपलं तो दंडघेर आहे, शिलाई मार्जिन, दंडघेरमधलं शिलाई मार्जिन. तर बघा आपण हे असं क्रॉसमध्ये मार्क करायचं म्हणजे फिटिंग करताना आपल्याला व्यवस्थित येतं. तर बघा अशा पद्धतीनं आपण चाळीस साईजसाठी दहा इंचाच्या बाहीचं कटिंग केलेलं आहे. दंडघेर प्लस शिलाई मार्जिन मिक्स करून क्रॉसमध्ये मार्किंग करायचं, वरचा भाग आपण कट करत असतो. तर आता बघा आपण डबल एकदा मापे सांगते मी. ही बाहीची उंची आपली दहा इंच आहे, दहा इंच बाहीची उंची आहे आपली. हा जो खालचा जो आहे तो आपलं बाहीच्या उंचीमधील मार्जिन आहे, बाही उंचीमधील मार्जिन आहे अर्धा इंच. आणि त्याच्यानंतर आपण कॅप हाईट जी आहे ते आपली साडेतीन इंच घेतलेली आहे, साडेतीन इंच आपलं कॅप हाईट आहे, साडेतीन इंच कॅप हाईट आहे. त्याच्यानंतर आपण हे हा जो आहे तो आपला दंडघेर आहे. म्हणजे लक्षात राहण्यासाठी मी तुम्हाला इथं व्यवस्थित असं लिहूनही देत आहे, म्हणजे तुमच्या परत लक्षात राहील. हा आपला दंडघेर आहे, जो तुमच्या ब्लाऊजचा जेवढा असेल तेवढा दंडघेर आणि सहा इंच आहे, त्यामध्ये हे जे आहे ते अधिक शिलाई मार्जिन आपलं आहे.
तर बघा अशा पद्धतीनं आपण बाहीचं कटिंग केलेलं आहे. दहा इंचाची बाही आहे चाळीस साईजसाठी परफेक्ट असं कटिंग आहे. तर मी इथं तुम्हाला पूर्ण पॉईंट लिहूनही दाखवले आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल अशाच. आता आपण हे जे आहे ते कसं कटिंग करायचं ते बघूयात. आता बघा आपलं जे अगोदर आहे ते क्रॉसमध्ये आहे ते तसं कट करायचं आहे. त्याच्यानंतर जे दीड इंच शिलाई मार्जिन घेऊन पुढचा जो एक्स्ट्रा भाग आहे तो कट करायचा आहे. त्याच्यानंतर आपण दीड इंच जे वरचं अंतर एक्स्ट्राचं कट करायचं, दीड इंचापर्यंत कट करायचा आणि बाहेरचा आकार कट करून घ्यायचा आहे. आणि परत आपल्याला बाही आहे ती उकलून घ्यायची आहे आणि मग आपल्याला आतला जो आकार आहे तो कट करायचा आहे. बघू शकता तुम्ही बाहीचा आकार व्यवस्थित आलेला आहे. अशी बाही कटिंग केल्यास बाहीमध्ये घोळ पडत नाही, बिलकुल कमीही पडत नाही. आपली लावताना बाही मध्ये काढून बाही लावायचं आणि आपण नंतर जो भाग कट केला तो जो आपला आहे तो समोरचा भाग आहे. नेहमी आपण समोरच्या भागावरती असं मार्क करायचं किंवा छोटासा कट मारून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्या लक्षात येतं की समोरचा भाग आहे. खोलगट बाजू लक्षात येते, पण नवीन शिकताना कन्फ्यूज होतं, म्हणून आपण मार्क करून घ्यायचा आहे किंवा कट मारायचा आहे. बघा खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला चाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी दहा इंचाच्या बाहीचं परफेक्ट असं कटिंग दाखवलेलं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.